करायचं काय? शेतकरी द्रोही सरकारचं करायचं काय? जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की जय, भारत माता की जय.
दुधाला भाव, दुधाला भाव, दुधाला भाव.
याचा विडा जो उचललेला आहे, त्या निमित्तानं भविष्यामध्येही शेतकरी कष्टकरी यांचे प्रश्न मार्गी लागावे तुमच्या हातून, अशीच श्री राजुरेश्वराचरणी प्रार्थना करतो. आता त्यांच्या मुख्य मागण्या काय आहे, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्या ज्या वेळेस जनहिताचे आंदोलन होत असतील, ज्या ज्या वेळेस कष्टकरी शेतकरी यांच्या हिताचे आंदोलन होत असतील, आम्ही भोकरदन तालुक्यातले शेतकरी पुत्र कुठलीही जात, धर्म, भेदभाव, पंथ न पाहता, पक्ष न पाहता कायम अशा व्यक्तीच्या पाठीशी नेहमीच उभे राहू. म्हणून तालुक्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील, संबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न या सरकारने सोडावे अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय केशव पाटील जंजाळ यांच्या मागण्या शासनानं त्वरित मान्य कराव्या, त्याकडे दुर्लक्ष करू नये. अन्यथा हा जर वणवा पेटला तर तुमच्याकडनं हा विझणार नाही, याची दक्षता या शासनाने प्रशासनाने घेतली पाहिजे. एवढं बोलतो, थांबतो. जय जवान, जय किसान.
जय किसान, जय जवान, जय किसान. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या करायचं काय? या गद्दार मुख्यमंत्र्याचं करायचं काय? या पालकमंत्र्याचं करायचं?
या शासन निर्णयाचा आम्ही या ठिकाणी ही होळी या ठिकाणी केलेली आहे, ज्यामध्ये या
जय जवान,
जय किसान. आज केंद्र सरकारच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या कंबाड्यामध्ये लाकूड घालण्याचं काम ज्या सरकारनं केलं, 10 लाख मॅट्रिक टन, 10 लाख मॅट्रिक टन भुकटीची आयात केली, तिच्यावरचं आयात शुल्क त्यांनी माफ केलं आणि त्याचमुळं या पुढच्या महिन्यामध्ये जे 27 रुपये भाव आहेत ते 20 रुपयावर येणार आहेत.
आज केशव पाटील जंजाळ यांच्या माध्यमातून लोकजागर संघटनेच्या वतीनं जे शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नासाठी अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू आहे, त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या भोकरदन तालुक्याचा संपूर्ण पाठिंबा असून आम्ही या आंदोलनामध्ये केशव पाटील जंजाळ यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आहे. शेतकरी बांधवांच्या अत्यंत महत्त्वाच्या दुधाच्या प्रश्नावर ते, त्याचबरोबर कर्जमुक्ती असेल, त्याचबरोबर जवाहर विहिरी असतील, त्याचबरोबर शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान असेल, तसेच पीक विमा असेल, या सर्व बाबीसाठी जो लढा या ठिकाणी त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे, हा लढा सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांचा आहे. आणि शिवसेना 80% समाजकारणाच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्यावर येऊन पूर्ण ताकदीनिशी आंदोलन करेल. शासनाने याची दखल घ्यावी, नाहीतर येणाऱ्या परिणामाला सर्वस्वी शासन जबाबदार राहील. जय महाराष्ट्र.
आजच्या आंदोलनाच्या 1 ते 7 मागण्या प्रमुख अशा होत्या की शेतकऱ्यांना रोजगार हमीच्या विहिरी मिळाल्या पाहिजे, तालुक्यातील माता भगिनींना संजय निराधाराची पगार बंद पडलेल्या आहे फायली बऱ्याच जणांच्या, ती एक मागणी आहे. आणि दुधाचा एक विषय आहे, दुधाच्या शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे, संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, अशा 7-8 मागण्या होत्या. आणि सरकार वेळोवेळी आंदोलन केल्याशिवाय सरकार काही ठिकाणावर राहत नाही. आता सरकारनं एक नवी योजना आणली, काय आता कालचा जीआर आपण बघितला असेल, मेरी बहीण हा लेक लाडकी, अशीच आपण मध्य प्रदेशमध्ये पण आज त्या ठिकाणची आपण त्या योजनेची काय परिस्थिती झालेली आहे याच्यात सखोल अभ्यास केला तर ज्या शेतकऱ्याला, ज्या महिलाला पीएम किसानचं हप्ता येतो पीएम किसानचं, पण आज अशी परिस्थिती करून ठेवली, या योजनेच्या घोषणा कमी आणि हिचा प्रचारात जादा, याच्यावरच जादा खर्च होतो. कारण पीएम किसान म्हणजे ते मोदीचे त्यांना वैयक्तिक मेसेज येते की पैसे आपल्याला मोदीचे पैसे आले म्हणून. मोदी काही ह्या देशाचा मालक नाही. आपण याच्या पाहिलं अगोदर हे गावगाव जाई त्यांच्या ज्या प्रचाराच्या सभा झाल्या आणि तिच्यावर असं लिहिलं गेलं की मोदी सरकार, म्हणजे मोदी सरकार नसतं, भारत सरकार म्हणायला पाहिजे, परंतु यांचा दिखावा जादा आहे आणि काम कमी आहे. आता ही योजना आली, हिचा सुद्धा असाच बट्टेबाळ होणार आहे, कारण ज्या महिलाला निराधाराची पगार मिळते तिला या योजनेचा लाभ होणार नाही, ज्याला पीएम किसानची पगार मिळते तिला सुद्धा होणार नाही, आणि जी महिला निराधार आहे म्हणजे 60 वर्षापेक्षा जास्त आहे तिला सुद्धा याच्यात पगार मिळणार नाही. आहे चार चाकी वगैरे भैया हे तर आहेच आहे, 2 लाखाच्या आतचं उत्पन्न, परंतु या योजनेचा कोणाला काही जास्त फायदा होणार नाही. परंतु जो मूळ विषय शेतकऱ्यांचा आहे, कर्जमाफी झाली पाहिजे. आताच आपण बाजूच्या सरकार, काँग्रेसचं सरकार आहे बाजूच्या राज्यात, तिथं पूर्ण 31,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात गेलं आणि तशी 100% कर्जमाफी झाली पाहिजे. आता या निराधार महिला आलेल्या आहे बघा इथं, किती दिवसापासून चकरा मारते, यांच्या पगारीचे फायली अजून मंजूर झालेले नाही.
5 वर्ष झाले, 5 वर्ष.
रिटर्न फाईल करायला लावते, त्याचं उत्पन्न शून्य का असत नाही, पण त्याला तो लाभ भेटणार नाही. ज्याच्याकडं चार चाकी म्हणजे असली छोटी छोटा हत्ती, सांगा का या योजनेचा तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं की जे टगर ज्यांचं उत्पन्न 8 लाख.